नमस्कार. प्राध्यापक के. वि. बेलसरे लिखित साधकाच्या अभ्यासाची रूपरेषा हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढील भाग वाचायला घेतो आहोत 11. साधकाचे चिदवादी तत्वज्ञान. या विश्वामध्ये सगळीकडे अस्तित्व पसरलेले आहे. अस्तित्व म्हणजे सत, म्हणजेच आहेपणा. तो आहेपणा अतिशय सृजनशील आहे. तो सारखा स्फुरण पावतो. स्फुरण पावणे हे जिवंतपणाचे लक्षण आहे. अस्तित्वाच्या स्फुरण पावण्याला चित्त किंवा चैतन्य म्हणतात. म्हणून विश्वामध्ये चैतन्याचा महासागर पसरलेला आहे असे म्हणणे उचित ठरेल. मूळ अस्तित्व अव्यक्त आहे, त्याला रंग नाही, रूप नाही, पण आपल्यामधून व्यक्ताची सृष्टी निर्माण करून ते स्वतःचा आविष्कार करते. तो आविष्कार अचेतन व सचेतन अशा दोन दृश्य रूपात होतो. चैतन्याचे स्फुरण जडद्रव्यामध्ये अणुशक्तीच्या रूपाने प्रगटते. प्राण्यामध्ये त्याच चैतन्याचे स्फुरण प्राणशक्तीच्या रूपाने प्रत्ययास येते. प्राण्यांमधील प्राणशक्तीला अधिकाधिक व्यक्तिपणा येत जातो. अखेर माणसामध्ये त्याच्या लक्षात येण्यासारखा आविर्भाव दृष्टीस पडतो. जडद्रव्याने बनलेल्या अन्नमय कोशापासून चैतन्याचे स्फुरण आरोहण करते, ते प्राणमय, मनोमय व विज्ञानमय कोशापर्यंत विकास पावते. माणूस विज्ञानमय कोशापर्यंत पोचलेला असतो तरी अजून तो प्रकृतीच्या पाशात अडकलेला असतो. याचा अर्थ असा की शरीर, प्राण आणि मन ही मानवी जीवनाची जगण्याची साधने आहेत, पण ती तिन्ही अज्ञानाच्या अंमलाखाली जन्मभर वावरतात. ती स्वभावतः बहिर्मुख असल्याने हृदयात राहणाऱ्या आत्म्याच्या विस्मृतीमध्ये राहतात. ती दृश्य सृष्टीत रमतात. त्यांना आतील आत्मस्वरूपापर्यंत पोहोचण्याचे माहीतच नसते आणि ते शक्यही नसते. त्यांचे शुद्धीकरण करावे लागते. ते शुद्धीकरण म्हणजे मानवी स्वभावाचे समग्र परिवर्तन होय. या परिवर्तनामध्ये नीतिमूल्यांना मोठे महत्त्व आहे. जो मनुष्य नीतिमान असतो त्याच्यामधील माणुसकीचा विकास घडून येतो. मग नीतिमान जीवन जगत असताना सज्जनाला समाजातील दुर्जनांना तोंड द्यावे लागते. तेथे सज्जनाच्या नीतिनिष्ठेवर आघात होतो. तो सहन करून जातीवंत सज्जन नीतिमानच राहतो. दुर्जनावर त्याचा परिणाम होत नाही. म्हणून दुर्जनाची व्यंकट बुद्धी मानव समाजाची शोकांतिका ठरते. व्यंकट बुद्धी म्हणजे वाकडी बुद्धी वाकडीच राहते. पण सज्जनाच्या विज्ञानमय कोशाला, त्याच्या सत्सद विवेकबुद्धीला आत्म्याची साध येते. ही साध ग्रहण करून आत्मशोधाला वाहून घेणे हे साधकाचे जीवनकार्य आहे. साधकाची पहिली समस्या अशी की माणसाच्या मनाची धाव सतत काहीतरी होण्याकडे आहे. ती मनाची धाव अनेक प्रकारच्या वासनेचे रूप घेते आणि माणसाला कर्म करायला लावते. पण नाना कर्मे करून वासना तृप्त केल्या तरी त्याला जे खरे व्हायचे आहे ते तो होत नाही.
म्हणून तो समाधान पावत नाही. माणसामधील सद्रूप आणि चिद्रूप असा जो आत्मा, त्याचे दर्शन झाल्यापासून कोणालाही आनंदरूप समाधानाचा अनुभव येत नाही. एखाद्या दृश्य वस्तूचे दर्शन आणि आत्म्याचे दर्शन यामध्ये साम्य नाही. आत्मा म्हणजे कोणी व्यक्ती नव्हे. आत्मा म्हणजे माणसाचे मूळ स्वरूप होय. तो नित्य सन्मय आहे, चिन्मय आहे व आनंदमय आहे. तो सर्वांना व्यापून आहे. आत्मा म्हणजे देहात राहणारे पण देहाच्या अतिरिक्त असे एक विलक्षण अस्तित्व आहे. आत्मा इंद्रियांना गोचर नाही. तो अनुमानाचा विषय नाही. तो कोणतीही क्रिया करून मिळत नाही. माणसाच्या व्यक्तिमत्वाचा विकास होता होता त्याचा मी संपतो. मी संपल्यावर आत्मदर्शन होते. ते झाल्यावर काही होण्याचे उरत नाही. सर्वांगीण पूर्तता प्राप्त झाल्याने माणूस परमशांत होतो. यासच आत्मशांती म्हणतात. आत्मशांती ही शून्यावस्था नाही. आत्मशांत माणसाचे जीवन आत्मानंदाने भरून वाहते. आत्म्याचे अस्तित्व प्रथम साधकाला श्रद्धेनेच मानावे लागते. त्याचे मन शरीराला व दृश्य जगाला जोडलेले असते. ते मन आत्म्याला जोडून जगणे त्याला परिचित नसते. पण मनाला अभ्यासाने अतिसूक्ष्म करून आत्म्याला मन जोडण्याची क्षमता माणसामध्ये असते यात शंका नाही. मनाला सूक्ष्म करण्याचा अभ्यास करता करता साधक एका विलक्षण सीमारेषेवर येतो. ती रेषा ओलांडली की त्याचा त्याच्या शरीराशी आणि त्याबरोबर दृश्य जगाशी संबंध सुटतो. साधक काही काळ आत्म्याशी समरस होऊन राहतो. ही समरसता म्हणजे देहबुद्धीचे अतिक्रमण करणारी आतमधील मोठी क्रांतीच होय. आत्म्याशी मन जोडण्यास सोपे जावे यासाठी संतांनी वापरलेला पुढील उपाय साधकाच्या उपयोगी पडतो. साधकाने असे समजावे की आपले जीवन म्हणजे ईश्वराने मांडलेला खेळ आहे. खेळ चालू असता कधी अनुकूल तर कधी प्रतिकूल घटना घडतात. त्या घटनांवरून ईश्वराचे कर्तेपण जीवनात कसे काम करते हे शिकायला मिळते. त्या खेळाचे पर्यवसान परमानंदाच्या अनुभवामध्ये घडून येणारे असते. म्हणून जे जे घडेल त्यामध्ये आनंदाची झळक अनुभवायचा अभ्यास करावा. ईश्वराला किंवा सद्गुरूला आपल्या जीवनाचा खेळ त्याला हवा तसा खेळू देण्यात एक सात्विक धाडस साठवलेले आहे. साधकाच्या साधनाचे सारे पथ्य त्या धाडसामध्ये साठवलेले आहे असे म्हणणे योग्य होईल. त्या धाडसाला संशयाने धक्का लागतो. तो संशय मृतप्राय करून ठेवावा. त्यासाठी ईश्वराच्या नामस्मरणाची मदत घ्यावी. संशयाला मृतप्राय करणे हेच नामाचे सामर्थ्य आहे. भाग तिसरा. 12. साधकाच्या अभ्यासातील विघ्नांचा अर्थ.
साधकाच्या अभ्यासामध्ये अनेक विघ्न येतात. त्या विघ्नांना अभ्यासाला बाधा करण्याची शक्ती असते. विघ्नांची शक्ती साधकाच्या अभ्यासावर कसा परिणाम करते हे ध्यानात येण्यास मानवी जीवनातील शक्तीचा प्रभाव समजणे आवश्यक आहे. प्रत्येक साधक इतर माणसांप्रमाणेच जगात जन्मास येतो, पण केवळ आत्मदर्शन व्हावे हे ध्येय ठरवून त्यासाठी तो अभ्यास करतो. वरवर पाहिले तर जग अनेक वस्तूंनी व प्राण्यांनी भरलेले दिसते, पण सर्व वस्तू आणि प्राणी शक्तीच्या पाठिंब्याने वर्तन करतात. त्या शक्तीचे मूळ आत्मशक्तीच्या प्रेरणेमध्ये असते. त्या प्रेरणेने सर्व अचेतन व सचेतन आकार निर्माण होतात. शक्तीच्या हालचालीने सर्व लहान मोठ्या घटना घडून येतात. अर्थात माणसाचा देह शक्तीच निर्माण करते आणि त्याला मृत्यू येईपर्यंत सांभाळते. माणूस जेव्हा जन्म घेतो तेव्हा ज्ञानशक्ती, वासनाशक्ती आणि क्रियाशक्ती अशा तीन शक्ती घेऊनच तो देह धारण करतो. एकच आत्मशक्ती या त्रिविध रूपांनी मानवदेहात वास करते. मूळ आत्मशक्ती आणि या तीन शक्ती यांच्यामध्ये फरक आहे. तो असा की आत्मशक्ती आत्म्याच्या ठिकाणी निश्चळपणे स्वस्थ राहते, कारण आत्मा आणि त्याची शक्ती एकाच आत्मस्वरूपाची म्हणजे शुद्ध अस्तित्वाची दोन अभिन्न अंगे आहेत. या अभिन्न अंगांना शिवशक्ती किंवा ब्रह्ममाया अशी नावे आहेत. मानवी बुद्धीला वाटणारे एक गूढ आहे. ते सांगते की शिवाच्या संमतीने निश्चळपणे स्वस्थ असणारी आत्मशक्ती चंचलपणे प्रवाही होते. त्या प्रवाहामध्ये तरंग रूपाने ती अनेक आकार निर्माण करते. आकार निर्माण करण्याच्या प्रक्रियेमध्ये ती आपली मूळची सूक्ष्म अवस्था सोडते आणि स्थूल होऊन दृश्यामध्ये अवतरते. मानव शरीर हे दृश्याचे पूर्ण प्रतीक आहे, म्हणून माणसाच्या शरीरामध्ये प्राणरूपाने ते क्रियाशक्ती म्हणून प्रगटते. माणसाच्या मनामध्ये नाना वासनांचे रूप घेऊन ती प्रचितीला येते. माणसाच्या बुद्धीमध्ये ज्ञान संपादन करणाऱ्या विचारांचे रूप घेऊन ते आपले अस्तित्व दाखवते. एकच मूळ आत्मशक्तीची ही तीन प्रवाही रूपे मानवी जीवनात चंचलपणे दृश्याकडे वाहतात. त्या वाहण्यामध्ये शक्तीचे मूळचे सूक्ष्म रूप अधिकाधिक स्थूल बनते. अर्थात शक्तीचे स्थूल रूप अत्यंत सूक्ष्म असणाऱ्या आत्मस्वरूपाहून दूर जाते. शक्तीच्या स्थूल प्रवाहांना प्रथम उलटे वळवून नंतर सूक्ष्म आत्मशक्तीमध्ये विलीन करणे हा आत्मदर्शनाचा अनुभव सिद्ध मार्ग आहे. शक्तीचे प्रवाह उलटे वळले, ते अत्यंत सूक्ष्म झाले आणि आत्मस्वरूपात निश्चळपणे स्वस्थ झाले म्हणजे माणसाला एक विलक्षण समाधानाची, आनंदाची अवस्था प्राप्त होते. तिला आत्मशांती असे म्हणतात. शक्तींना दृश्याकडे वाहण्याची लागलेली सवय एका जन्माची नसते. शिवाय या जन्मात साधक बनण्यापूर्वी त्या सवयीचे चांगले पोषण झालेले असते. म्हणून शक्तीचा प्रवाह उलटा वळवण्याच्या प्रयत्नामध्ये मुख्यतः दृश्यच अडथळे निर्माण करते. त्या अडथळ्यांना अध्यात्मामध्ये विघ्ने असे म्हणतात.
साधकाच्या अभ्यासामध्ये बाधा उत्पन्न करणे हे विघ्नांचे कार्य असते. बाधा शब्द विघ्नाचे कार्य उचितपणे सुचवतो. संस्कृत बाध धातूपासून बाधा शब्द तयार होतो. बाध म्हणजे पिडणे, छळणे, विरोध करणे, प्रहार करणे, दूषित करणे, अडथळा उत्पन्न करणे. ज्या गोष्टी साधकाच्या अभ्यासावर प्रहार करून त्यामध्ये अडथळा निर्माण करतात त्यांना अध्यात्मामध्ये विघ्ने म्हणतात. विघ्नाचा प्रहार झाला की साधकाचा अभ्यास दूषित होतो. दूषित होणे हे प्रकृती बिघडण्याचे लक्षण आहे. अभ्यास दूषित झाला की त्याची घडी विस्कटते. त्यामुळे साधकाची आत्मस्वरूपाकडील वाटचाल प्रथम मंदावते आणि नंतर खंडित होते. कित्येक वेळा पुढे गेलेला साधक मागे येतो, याचे कारण ध्यानात येणे कठीण नाही. अभ्यासाच्या आरंभी साधकाच्या अंगी ऊर्जा दृश्य सन्मुख असते. अनेक दिवस अभ्यास केल्यानंतर तिला उलटे वळण मिळते, तिचा प्रवाह आत्मसन्मुख होतो. पण मध्येच एखादे विघ्न निर्माण झाले म्हणजे ऊर्जेवर दृश्याचा आघात होतो. त्यामुळे ती पूर्ववत आत्मविन्मुख होते. पुन्हा ती दृश्याच्या दिशेने वाहू लागते, म्हणजे ऊर्जेचे अधोगमन घडते. अभ्यासाने सूक्ष्म बनलेली ऊर्जा पुन्हा स्थूल अवस्थेत उतरते. हेच अभ्यासामध्ये साधकाचे मागे सरणे होय. ऊर्जेचे ऊर्ध्वगमन आणि अधोगमन म्हणजे स्थूलाकडून सूक्ष्मात चढणे आणि सूक्ष्माकडून स्थूलात घसरणे. यापैकी पहिले लवकर साधते, परंतु ऊर्जेला लागलेली सूक्ष्मावस्था जशीच्या तशी टिकवून धरणे फार कठीण आहे, असे सर्व साधक स्वानुभवाने सांगतात. आत्मा अत्यंत सूक्ष्म, अलिप्त, पवित्र आणि दिव्य आहे. त्याचे दर्शन होण्यासाठी साधकाचे अंतःकरण तसेच व्हावे लागते. म्हणून अंतःकरण तसे होण्याची क्रिया सुरू झाली की साधकाला अत्यंत सावधान राहावे लागते, हे काय सांगायला हवे. 13. साधकाच्या अभ्यासात येणारी विघ्ने. साधकाच्या अभ्यासात येणारी विघ्ने बाहेरून येतात किंवा साधकाच्या स्वतःमधून निर्माण होतात. बाहेरून येणाऱ्या विघ्नांपैकी प्रधान विघ्न म्हणजे शरीराला होणारा रोग होय. साधक जरी झाला तरी त्याचे स्वतःच्याच देहावर कमी जास्त प्रेम असतेच. शिवाय आत्मदर्शनाचा अभ्यास देहात राहूनच करावा लागतो. म्हणून देह निरोगी असणे किंवा देहाचे आरोग्य चांगले असणे अभ्यासास मोठे पोषक असते. माणसाला रोग झाला म्हणजे त्याच्या शरीरातील जीवन ऊर्जेचा समतोल बिघडतो. त्यामुळे शरीरात एक प्रकारची अस्वस्थता निर्माण होते. भूक लागणे, अन्नपचन होणे, स्वस्थ झोप लागणे, शौचास साफ होणे इत्यादी क्रिया बरोबर होत नाहीत. शिवाय शरीरातील एखादा भाग सारखा दुखत असेल तर जीवाला चैन पडत नाही. म्हणून शरीर रोगग्रस्त झाले म्हणजे माणसाचे मन सारखे शरीराभोवती घोटाळत राहते. शिवाय रोग जर बरा होणारा नसेल तर मृत्यूची छाया म्हणजे मृत्यूची काळजी सतत मनात राहते. देह आणि मन अशा अस्वस्थ अवस्थेमध्ये असताना साधकाला आत्मचिंतनाचा अभ्यास चालू करणे व चालू ठेवणे दोन्ही कठीण जाते. त्याचे लक्ष देहाकडे केंद्रित होते, म्हणून ईश्वराच्या नामस्मरणाकडे तो लक्ष देऊ शकत नाही. शांतपणे प्रार्थना करणे देखील त्याला शक्य होत नाही.
मनाची सूक्ष्मता क्षीण झाल्यामुळे साधकाला नेहमीप्रमाणे स्वतःमध्ये सहज उतरता येत नाही. त्याची जीवन ऊर्जा मंद झाल्याकारणाने त्याच्या अभ्यासाला सर्वांगाने शिथिलपणा येतो. 100-150 वर्षापूर्वीच्या काळाहून सध्याचा काळ साधकांना अनुकूल आहे. पूर्वी साधकांना मारहाण करणे, छळणे, बंदिवासात टाकणे, त्यांचे अन्नपाणी तोडणे, त्यांना विषप्राशन करायला लावणे, वाळीत टाकणे इत्यादी भयानक देहकष्टांना तोंड द्यावे लागत होते. आता समाजाच्या समजुतीमध्ये उपकारक बदल झालेला आहे. म्हणून साधकांना असा त्रास कोणी देत नाही. सध्या रोगाने साधकावर प्रहार केला तर त्याला औषधपाणी मिळण्यास आणि माणसाची मदत मिळण्यास फारशी अडचण पडत नाही. म्हणून आजारपणात आपला अभ्यास चालू ठेवण्यास दक्ष राहणे साधकाला सोपे जाते. आजारपणात आणि तीव्र देहदुःखामध्ये जो साधक आपला अभ्यास खंडित होऊ देत नाही त्याने उत्तम साधक होण्यात बरीच प्रगती केली आहे असे समजावे. दुसरे बाहेरचे विघ्न म्हणजे आपल्या प्रिय व्यक्तीचे अपयश, चिकट आजारपण, दुर्दैव किंवा मृत्यू होय. त्यातल्या त्यात मोठे अपयश, घातक रोग, विध्वंसक दुर्दैव आणि अपमृत्यू यापैकी काही असेल तर त्याचा प्रहार विशेष बलवान असतो. असा आघात झाला असता साधकाचे नित्याचे जीवन एकदम विस्कळीत होते. अशा स्थितीत आपल्या नियमांचा अभ्यास स्वस्थ मनाने सांभाळणे साधकाला कठीण जाते. त्याचप्रमाणे गृहकलह भडकला, अग्निप्रलय, जलप्रलय अथवा भूकंप होऊन घरादाराचे वाटोळे झाले, चोरी होऊन जन्माची कमाई नाहीशी झाली तर कोणासही दोष न देता आपला अभ्यास पूर्ववत चालू ठेवणे सोपे नाही. बाहेरच्या विघ्नांचा आपल्या मनावर कोणता व किती परिणाम होऊ द्यायचा हे बऱ्याच अंशी साधकाच्या स्वाधीन असते. बाहेरून येणाऱ्या विघ्नांना मन शांत ठेवून तोंड देण्याचे एक सामर्थ्य आहे. ईश्वराच्या, सद्गुरूच्या अथवा नियतीच्या कर्तेपणावर पूर्ण श्रद्धा ठेवली तर ते सामर्थ्य आपोआप येते. ईश्वर अथवा सद्गुरू आपल्याशी खेळ खेळत आहेत या श्रद्धेमध्ये एक रम्य धाडस आहे. ती श्रद्धा म्हणजे मोठी देणगी समजावी. संतांच्या सहवासाने किंवा तू माझा आहेस या सद्गुरूच्या शब्दांनी किंवा नित्यानित्य वस्तू विवेकाने ती श्रद्धा निर्माण होते. तिसरे बाहेरचे विघ्न म्हणजे पैसा होय. साधकाला जीवनावश्यक गरजा भागवण्यापुरता पैसा लागतो. तो त्याच्यापाशी असणे योग्य आहे, पण त्याला कल्पनेच्या बाहेर पैसा मिळू लागला किंवा मिळाला तर तो त्याच्या अभ्यासामध्ये विघ्न आणतो. त्याचे कारण समजणे सोपे आहे. प्रथम एक ध्यानात ठेवावे की चांगल्या मार्गाने चालणाऱ्या साधकाला बेताचाच पैसा मिळतो. पण चांगल्या मार्गाने जरी अमाप पैसा मिळाला तरी तो कसा गुंतवावा याच्या चिंतनाने मनाची शक्ती खर्च होते. शिवाय खूप पैसा हाताशी असला की अनेक बाधक गोष्टी कराव्याशा वाटतात, तशाच त्या जीवनात शिरतात. पण कल्पनेच्या बाहेर मिळालेला पैसा बहुधा वाममार्गानेच आलेला असतो. तो साधकाचे मन भ्रष्ट केल्याशिवाय राहत नाही, म्हणून साधकाचा अभ्यास लंगडा पडतो. परंतु पैशाचे खरे विघ्न पण निराळेच आहे.
आत्म्यावर अथवा ईश्वरावर अथवा सद्गुरूवर श्रद्धा हा साधकाचा खरा आधार असतो. त्या आधाराला धक्का लागणे म्हणजे साधकाचे साधकपण डळमळणे होय. मौज अशी आहे की पैसा स्वतः अचेतन असतो. तो स्वतः काहीच मागत नाही किंवा म्हणत नाही. म्हणून साधक त्याच्यावर जितका भरोसा ठेवतो तितका साधकाला त्याचा आधार वाटतो. पैशाचा आधार वाटू लागला की ईश्वराचा अथवा सद्गुरूचा आधार क्षीण होतो. हे फार मोठे विघ्न आहे. म्हणून अभ्यास यथासंग होण्यास ज्या सोयी व वस्तू जरूर असतात तेवढ्या पुरवण्या इतका पैसा असला की साधकाने पैशाचा विचार बंद करणे आवश्यक आहे. पैशाभोवती माणसाची वासना चिकटलेली असते. म्हणून असा म्हणजे वाईट वासनेचा पैसा मिळवू नये अथवा आला तरी ठेवू नये. शेवटचे बाहेरचे विघ्न म्हणजे मान, प्रतिष्ठा, पदव्या व लौकिक यांची संधी चालून येणे होय. त्याचे असे होते की साधकाचे जीवन शिस्तबद्ध असते. शरीरभोगांवर तो स्वामित्व गाजवतो. तो नियमितपणे जप व ध्यान करतो. त्याच्या बोलण्याला खरेपण येते. त्यामुळे माणसे त्याला पूज्य मानू लागतात. प्रथम प्रामाणिक साधकाला त्या पूज्यपणाचा संकोच होतो, पण हळूहळू त्याला मान आवडू लागतो. मानाची त्याला सवय लागते आणि त्या वाचून चुकल्या चुकल्यासारखे होते. मानाची व लौकिकाची एक धुंदी असते. समाजात त्याला एक विशेष दर्जा प्राप्त होतो. प्रथम स्वतःची साधना व्यवस्थित चालण्यासाठी लागणारी फुरसत साधकाला मिळते, पण लौकिक फार वाढला की ती मिळत नाही. शिवाय नाना प्रकारच्या वासना घेऊन सतत येणाऱ्या लोकांच्या स्पर्शामुळे साधकाच्या मनाची सूक्ष्मता ढळते. पूर्वीसारखे त्याचे मन आतमध्ये रमत नाही, म्हणून तो दंभाच्या आहारी जातो. दंभाच्या पायी त्याची साधना पूर्णपणे अंतर्धान पावते. 14. साधकाच्या अभ्यासात येणारी विघ्ने 2. साधकाचा अभ्यास चालू असताना बाहेरून विघ्ने प्रहार करतात यात विशेष वाटण्यासारखे नाही, पण साधकाच्या आतून देखील विघ्ने निर्माण होतात. इतकेच नव्हे तर साधकाच्या अभ्यासावर त्यांचा प्रहार सोसणे सोपे नसते. पुढील 4 विघ्ने त्यातून निर्माण होतात. 1. संशय, 2. अभिमान, 3. काम क्रोध द्वेष, 4. क्षुद्र सिद्धी. संशय हे पहिले विघ्न आहे. जेव्हा एखाद्या वस्तूबद्दल किंवा व्यक्तीबद्दल किंवा घटनेबद्दल ती ही आहे का ती आहे किंवा ती अशी आहे का तशी आहे असे निश्चित करता येत नाही, तेव्हा त्या मानसिक अवस्थेला संशय असे म्हणतात. संस्कृतमध्ये पुढील उदाहरणं देतात. स्थाणुः वा पुरुषो वा, म्हणजे एखाद्या वस्तूला पाहून हा खांब आहे की पुरुष आहे हे समजत नाही, तेव्हा मन संशयाने ग्रस्त झाले असे समजावे. संशयामध्ये मनाची अस्थिर व अनिश्चित अवस्था असते. जोपर्यंत मनात संशय असतो तोपर्यंत माणूस अस्वस्थ असतो. ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये एखाद्या सिद्धांताबद्दल संशय घेणे क्षम्य असते, काही वेळा संशय घेणे आवश्यक असते, पण जीवनामध्ये अनिर्बंध संशय घेणे घातक ठरते. माणूस प्रत्येक गोष्टीचा संशय घेऊ लागला तर त्याला जगणे अशक्य होईल. संशयाची बाधा झाली तर आईला आई म्हणणे व बापाला बाप म्हणणे शक्य होणार नाही. मन संशयाने भरले तर माणूस साधा व्यवहार करू शकणार नाही. संशय ताब्यात ठेवण्यास विश्वास ठेवणे हा उपाय आहे. विश्वास ठेवणे ही मनाची एक कृती आहे. मानवी जीवन अर्थात साधकाचा अभ्यास विश्वासाच्या आधाराने चालतो. विश्वास म्हणजे अमुक अमुक आहे असे मानणे. आत्मा आहे, संतांना त्याचे दर्शन झालेले असते, त्यांनी सांगितलेल्या अभ्यासाने त्याचे दर्शन होते असे मानूनच साधकाला अभ्यास करावा लागतो. विश्वासाच्या पार्श्वभूमीमध्ये संशय असतो, म्हणून दुसऱ्याचे म्हणणे ऐकून विश्वास डळमळतो. साधक जेव्हा अभ्यासाला आरंभ करतो तेव्हा त्याच्या मागे विश्वासाचा आधार असतो. अभ्यासाने त्या विश्वासाचे परिवर्तन घडून येते, अर्थात ते क्रमाक्रमाने घडून येते. परिवर्तनाला जो वेळ लागतो त्यामध्ये विश्वासाच्या मागे असणारा संशय बळावण्याचा संभव असतो, तो विघ्न निर्माण करतो. संशयामध्ये जे सूक्ष्म ज्ञानबीज असते ते वर येते. मला थोडे कळते ही वृत्ती निर्माण होते. त्यामुळे अभ्यासामध्ये पूर्वी होणारी एकाग्रता होत नाही. म्हणून वर्षानुवर्षे अभ्यास करणारे साधक केवळ संशयामुळे जेथल्या तेथेच राहिलेले आढळतात. मला काही कळत नाही, मला फक्त गुरुदत्त साधन करणे समजते असे ज्या साधकाला खरे वाटते त्याच्या संशयाचे निर्मूलन होते. विश्वासामधील संशयाचे निर्मूलन झाले की श्रद्धेमध्ये त्याचे रूपांतर होते. श्रद्धा संशयमुक्त असते. अमुक अमुकच आहे असे वाटणे त्याचे नाव श्रद्धा. श्रद्धा साधकाच्या मनाला अभ्यासात स्थिर करते, त्यामुळे त्याच्या साधनाला निश्चितपणा येतो. साधनामध्ये निश्चितपणा उत्पन्न झाला की आत्म्याच्या अस्तित्वाबद्दल साधकाची 100% खात्री होते. या खात्रीमध्येच आत्मदर्शन गुप्तपणे वास करते. श्रद्धा मोठी शक्ती आहे. ती निर्माण झाली की साधक स्वतःला आत्म्याकडे झोकून देतो. मग आत्मा नेईल तिकडे तो जातो, तो करील त्याचा स्वीकार करतो, तो ठेवील तसे राहतो. संशय हा साधकाचा खरा शत्रू असल्यामुळे संशय पिशाच्च असा संत त्याचा उल्लेख करतात. विघ्न दुसरे, कर्तेपणाचा अभिमान. कर्तेपणा म्हणजे मी करीन तर कार्य होईल हा विश्वास. कर्तेपणाचा अभिमान असा शब्दप्रयोग करण्याचे कारण असे की अभि अधिक मान मिळून अभिमान शब्द तयार होतो. अभि म्हणजे अति, अत्यंत, आणि मान म्हणजे मानणे, समजणे. अभिमान म्हणजे स्वतःला अति मोठे मानणे, श्रेष्ठ समजणे. स्वस्य अतिपूजत्व अभिनिवेश, मीपणा अथवा अहंकार हे अभिमानाचे व्यक्तरूप आहे. आपण कोणीतरी विशेष आहोत आणि आपल्या कर्तृत्वाने पुष्कळ गोष्टी घडवून आणू शकतो हा भ्रम म्हणजे कर्तेपणाचा अभिमान होय.
माणसामधील कर्तेपणाचा अभिमान त्याच्या अहंकारामध्ये केंद्रित होतो. त्याचे तीन परिणाम होतात. माणूस जगाचा अविभाज्य घटक असताना अहंकाराने तो स्वतःला वेगळा समजतो. त्यामुळे त्याच्या जीवनात समग्रतेला स्थान उरत नाही. हा पहिला परिणाम आहे. अहंकार माणसाला बहिर्मुख ठेवतो. त्या बहिर्मुखपणामुळे जन्मभर माणूस बाहेर सुखाचा, समाधानाचा शोध करतो. फलाशेने कर्म केल्यावाचून त्याला जगता येत नाही. त्यामुळे त्याला जन्मभर स्वस्थता मिळत नाही. हा दुसरा परिणाम आहे. माणसाचा आत्मा त्याच्या हृदयात वास करतो. कर्तेपणाचा अभिमान ती पवित्र जागा बळकवण्याचा प्रयत्न करतो. अहंकाराला कर्तेपण गाजवण्याची मोठी हौस असते. साधनात काय आणि व्यवहारात काय, कर्तेपणाला यश येत गेले म्हणजे अहंकाराचे पोषण होते. अहंकाराला मात चढतो. हा तिसरा परिणाम होय. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी अहंकाराच्या माजाचे वर्णन करताना कर्तृत्व मद असा अगदी उचित शब्द योजला आहे. तैसा कर्तृत्वाचा मधू आणि कर्मफळाचा आस्वादू या दोहीचे नाव बंधू कर्माचा की. कर्तेपणाचा मद म्हणजे कर्तेपणाची नशा. ती नशा चढली की आपण आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर आत्मदर्शन करून घेऊ असा साधकाला भ्रम होतो. कर्तेपणाच्या अभिमानाने फुगलेला अहंकार साधकाच्या अभ्यासामध्ये सगळ्यात मोठे विघ्न निर्माण करतो. जोपर्यंत अहंकार प्रबल आहे तोपर्यंत साधक आत्मदर्शनापासून दूर आहे असे निश्चित समजावे. म्हणून अहंकाराला स्थानभ्रष्ट करून संपूर्ण मूल्यहीन करणे हा साधकाच्या अभ्यासाचा कणाच समजणे योग्य आहे. अहंकाराला कर्तेपणाने शून्य केले तर अविद्या मरते. अविद्येचा अंत झाला की आत्म्याच्या कृपेची पहाट होते. मग साधक खऱ्या अर्थाने साधनामध्ये स्वतःला विसरतो. त्या विसरण्यामध्ये त्याला आत्मदर्शनाची झळक प्राप्त होते. येथे एक सूचना देणे आवश्यक आहे. आत्मदर्शनासाठी मी एवढा अभ्यास करतो ही भावना जोपर्यंत आहे तोपर्यंत साधकाच्या अभ्यासात कर्तेपणाचा मद आहे हे ध्यानात ठेवावे. आपल्या कर्तेपणावर पूर्ण भरोसा ठेवणे येथे प्रगतीच्या आड येते. साधकाच्या जीवनात कर्तेपणाच्या अभिमानासारखे पाप नाही. मी करता आहे असे जे वाटते ते शून्य करणे ही साधकाची खरी समस्या आहे. आत्मदर्शन व्हावे यासाठी अभ्यास करणारा मी जेव्हा संपूर्ण हरतो आणि आपले कर्तेपण विसरून शरण जातो तेव्हाच आत्मस्वरूप हृदयामध्ये प्रकटते. म्हणून अभ्यास करताना स्वतःच्या कर्तेपणाला जो नामशेष करतो तो खरा पराक्रमी साधक होय. मौज अशी आहे की कितीतरी प्रामाणिक साधक साधनाच्या नावाखाली अवघड यात्रा करतात, उपास तापास व कठीण व्रते करतात, कडक तपाचरण करतात, मोठे यज्ञ व उत्सव करतात, शास्त्रोक्त पूजापाठ व पारायणे करतात आणि अनेक मार्गाने जनतेची सेवा करतात.
या कर्मांनी पुण्यसंग्रह होतो हे खरे आहे, पण त्यांनी साधकाच्या कर्तेपणाचे पोषणच होत जाते. त्यामुळे एवढे करून साधक आत्मदर्शनापासून दूरच राहतो. आत्मा साधकाच्या अंतर्यामीच वास करतो. तो साधकाचे निज स्वरूप आहे. त्याच्या असण्याचे फक्त विस्मरण झाले आहे. त्याच्या स्मरणाचा अभ्यास केला म्हणजे त्याचे अस्तित्व जिवंतपणे जाणवते. ते जाणवू लागले की कर्तेपणाच्या अभिमानाला जीवनात स्थानच उरत नाही. उलट जेथे तेथे आत्म्याचे कर्तेपण प्रत्यक्ष दिसते. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.